अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं निवास व्हाईट हाऊसच्या एकदम बाजूला, म्हणजे एक हार्डली 200-300 मीटरवरचचा हा व्हिडिओ आहे. आणि तिथे हे मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो सेंटर स्टेशन. ही बिल्डिंग बघा, म्हणजे तुम्हाला खाली जासपर्यंत असं वाटणार नाही की तुम्ही एखाद्या मेट्रो स्टेशनला जॉईन करताय किंवा मेट्रोमध्ये बसणार आहात. बाहेरून पूर्ण बिल्डिंग तुम्हाला नॉर्मल इमारतीसारखी दिसते आणि त्याच्या खाली अंडरग्राऊंड मात्र मेट्रो असते. आणि राष्ट्रपतींच्या निवासस्थानापासून एक हार्डली 500-400 मीटर पकडा, एवढ्या कमी अंतरावरती हे मेट्रोचं स्टेशन आहे. आणि आता आम्ही त्याच्यामध्ये खाली इकडून जाणार आहोत. हे बघा, तिकडे रस्ता तुम्हाला दिसतोय सगळा. ओके, एस्केलेटर बंद आहे. ओके, काम चालू आहे. So how to get this side? Okay, escalator is close, so we have to find, okay, another escalator is there. Thank you. अशा प्रकारे आपण मेट्रो स्टेशनला खाली जातो. Welcome to Washington metro. वरची इमारत पाहता खाली मेट्रो स्टेशन आहे असं तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत वाटणार नाही. वेगळ्या मेट्रो इथे असतात, silver line, red line, blue line, green line. जिथे आपल्याला जायचे त्या प्रकारची लाईन पकडायची आपल्याला. आता आपल्याला सिल्वर लाईन पकडायची, मी जिथे जाणार आहे तिथे. तर आता खाली जवळपास आलेलो आहे आपण. आता आपण मेट्रो स्टेशनला जाणार आहे. हे आतमध्ये आपण मेट्रो स्टेशनला आलेलो आहे. आता इथे ट्रेन आली की आपली कोणती लाईन आहे ती बघायची आणि त्यानुसार ती ती ट्रेन पकडायची. आणि इथे हे असे तिकीट काउंटर ठेवलेले आहेत. एक दिवसाचा, 2 दिवसाचा तिकीट मिळतात, पास पण मिळतो. आठवड्यात 3 दिवसाचा, 7 दिवसाचा, 5 दिवसाचा वगैरे वगैरे असे वेगवेगळे पासेस पण असतात. आता मी 3 दिवसाचा पास काढलेला आहे आणि ते पास काढल्यानंतर आपण इथून आतमध्ये एंट्री होते. कार्ड असतं, ते कार्ड ते ॲक्सेस करतं. ॲक्सेस केलं, हे अशा प्रकारचं कार्ड असतं. हे ठेवलं, पास एक्सेप्टेड, आतमध्ये. इथून परत आपल्याला खाली जावं लागतं. आणि आता आपण आलो रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला. This is actual metro station.